जातच केलाय तर काय?
काय बिना कामाचं तू टाकून टेन्शन द्यायला लागली या.
नाही ग बसा, नाहीतर ढकलून पाडेल मग तुम्हाला बघायचं कुठला.
ये भैया तू कर ना पेटव तकडं पेटव तकडं आम्हाला काय गेम का मा माझ्या एकट्या होतं का मला काय पोर काय का म्हणून मला मला हा माझा परपंच करायचा का?
मग गपचूप जायचं घरी. पोरगं म्हणजे काय? पोरगं नसल्यावर करू नये काय? हा फक्त तीन पोरी आहेत त्या.
हा माझ्या तीन हा माझ्या तीन पुरी ते माझ्या कुठे बी कर घालतो तुझ्याच पोराला कमवून त्याचा हे कर डोसक्याला ताप रोज रोज खोटवर तांडायचे बिचारीला म्हणून आज आम्ही शांत बसलोय बघा.
रोज रोज
बिचारी म्हणली डायरेक्ट आम्ही माल करून ठेवलाय आणि तिथं जाऊन बसले उंबऱ्यात. अजिबात तिथं काय प्लॅस्टर करायला नाही, आतला प्लॅस्टर झाला या, भांडं बिंड सगळं बसवून झालं या. आणि बाहेरच्या प्लॅस्टरला अजिबात त्याचं तुम्हाला सांगतो यायचं नाही म्हणून हे केलं. आणि तिथं उठणाच अजिबात कसलं म्हणजे कसलीच उठना. आता वैताग आलाय कालच्या हिला तंडून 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 काय करावं. ही बिचार काय बोलला ही असं झोपतं या. हे
काय करायचं निलेश भाऊ, मग काम सोडून आलोय तकली आम्ही आणि येऊन बसायची पाळी आली.
आता काय करायचं, थांबू जरा दोन तीन तास काय होतंय बघू. तिच्या मनात कुठवर बसते बसू देत होतं. अगं आपण सारखं तिला तंडत राहील ना ती जास्तच करत बसते, त्यामुळे तिला काय बसायचं त्याचं बसू द्या. काल डोक कालच्यान तुम्हाला सांगतो नुसतं बघतंय रका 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 का नुसतं वैताग आला या.
ही गडी झोपला इथं असा.
काय करा ही गडी ही गडी बोलत नसल्यामुळे येळ झाली हो ही. आणि मी एकट्यानं मी बोलून माझं तोंड दिसतं या. पुन्हा पाहुणे रावळी म्हणा ह्याचं बोलायचं काय संबंध या, तू का नवरा लागून गेलास का अशी म्हणाय टपलीत पाहुणे रावळी अजून.
होय.
त्यापेक्षा बोलायलाच न ग. ही गडी झोपतो ह्याला ब ह्याला जर लय राग यायला लागलाय मला. ह्याला एकदा सांगितलंय उचलून घेऊन जा तिकडे सोडून ये सासरवाडीत. शी मला म्हणतो तूच ये सोडून. म्हणजे ही माझ्या टकोऱ्याला टेन्शन झालं, ही घरी यांचं सांभाळायचं का ह्याला सांभाळायचं का ह्याची बायको सांभाळायची इथं तर अडवून अडवून काल ढकलून लावली नुसता ए गबस क्या ग ए गबस क्या ग नुसता असा म्हणतो या. स्वत स्वतःचा माणूस स्वतःला ऐकत नाही म्हणले ना अवघड झालंय आता.
जरा नेटानं बोलत नाही
टकोर मॅड होऊन गेले मस्त का सांगायचं या. जाऊ दे आपलं निवांत दोन तास बसा, दोन तीन तास ती ऊन पडले. आता एक सावली आहे घराची आपली पाठीमाग म्हणून सावली तिथं बसली या. ऊन पडल्यानंतर हल्ले का नाही ना, ऊन पडल्यानंतर हलेल का नाही, जरा चपड निबार बसा लागल्या परत कशाला बसती तिथं.
होय.
टकोर नसतं एव एवढं पण आळवापणा करून माणसाने हो. तुमच्यात कुठं सांगोलीला असलं असली पद्धत बघितली का तुम्ही?
हे नाही असली पद्धत.
बरं मी करतोय ते चुकीचं करतोय सांगा.
नाही इथं लागते संडास बाथरूम लागणार आहे
शिगडी काय बोलणं झाला या, कसा झोपलाय बघा की. तिला उठवू ना सुद्धा जाऊन उठव म्हणतो आम्हाला म्हणतो उठवा. माझं नाही हे झालं मला लोक म्हणायला तुझं बोलायचं काय संबंध नाही, बांधत नाही तिकडे पेटू दे म्हणते मला मिस्त्री. काय सांगायचं या. काल गावात गेलो तर मला म्हणते ती तिथलं आमची चुलत मावशी म्हणते का तुला पडले बांधत नाही तर पेटू दे तसं का तुझी पोर एकटी का तू आगो एकटी करायची का ते म्हणते ती का तुला एकटीला गरज आहे म्हणते ती. मी करतोय यांच्यासाठी ही म्हणजे बोलत नाही. ह्यानं बोललं पाहिजे हो, ह्यानं बोललेलं साहजिक दिसतंय, आपण बोललं का ती वेगळं दिसतंय या.
होय.
म्हणून ते नगच म्हणलं आपल्या डोसक्याला ताप नको बाबा.
बघा दोन तीन तास काय होते ना तर ते पे पेटलं तर निम्यात राहिलं तर चालते. मी आपलं तुम्हाला तिथं हे करतो, येतो सोडून तुम्हाला तिथं. तुमचं काय असली हिसाब बघा आपलं देतो तुम्हाला. हे जी इच्छा फिरली ही ब करणार तर ही पण झोपलाय आता, ती बिचारी तिथं बसल्या, आपण काय करा सांगा की. अहो, काल मी धरून वडली तुम्हाला सांगतो, काल इकडे बरं कसलं ती वर वर नारड बघितलं नाही ती पुन्हा माझ्या नावानं बोंबालते या शेजा पाजारी म्हणते ती हे हे न काय हेनच काय तर केलं तिला. त्याच्या डोसक्याला ताप नको, आपलं बोलले न बोललेलं बरं. जाकली मोठ सावाला काही बरोबर आहे ना सांगा.
होय बरोबर.
तर कोर दुखून जाते नुसतं. ती कुत्री एक आज वरडा लागली व्या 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 करते या.
त्याला बांधलंय ते दूध पिलं मगाशी.
कशाचं बांधलंय आणि कशाचं काय केलंय.
त्याला मोकळे नाही सवय ना, आज बांधल्यामुळे लयच वरडा लागले.
अहो पोरीला दूध काढलं होतं.
पोरीला दूध काढलो ती कुत्र्यानं तुम्हाला सांगतो कुत्रीलाच पिऊन थोंड बसलं. काय करायचं म्हणून ते आज रागा रागानं कुत्रे बांधून टाकलं. ते अण्णाला म्हणला ते बांधूनच टाकू, इकडे तिकडे तोंड घालते मला लेकराला दूध बिध ठेवलेली असते ती, म्हणजे ती गरम दूध असते ती गार पाण्यात नेऊ घालते ना ताटात. आलं तसं वाट्यावर तुम्हाला सांगतो त्या तोंड घातलं. काय येला चाला एक इकडून हेच ताप आणि तिकडून तिचं ताप, लय कुटाणा झालाय काय. लागा वट केला का जा समजून सांगचा. गडी निवांत झोपलाय घरात बघा. ते बी म्हणलं असेल जेवायला इस्तान तेवढी मिळली मला आपली, यांचं चाललंय तोपर्यंत. आला का जागी भावा ऐ गडी एक नाही आणि दोन नाही.
मिस्त्रीचा खोळंबा होतोय.
मिस्त्री एक कामाचा बिना कामाचा खोळा आंबा काय करायचं. लय आडावं झालं या, लय म्हणजे भ- भयानक. ह्यानं सांगितलं पहिले मिस्त्री बरोबर ना नाही, ह्यानं धरून वळून कोंडून दिली ह्यानं पटतंय, आपण धरून चालतंय सांगा बरं.
हो.
तुम्ही समजावून सांगता का दादा ते?
काय माझं तर काय ऐकायचे ते हो, नाही ऐकणार.
काय
त्यांना म्हणते नाही येऊ नका इथं, जावा निघून.
अवघड आहे भावा. मिस्त्री खोळा मग नको बिना कामाचा.
घरात ताक प्यात हो. तुम्हाला आणू अजून?
कशाचं ताक पिते मिस्त्री दे ताक
नवीन घेतले.
दिल तर ती नको मध्ये बसायला.
दे की अजून एक तर दे की, देऊ का म्हणजे पाहुणे का अशी काही विचारती यायचं.
देऊ.
गलास धू चांगला आणि दे. काय करतो आता पितो ताक एवढं एक बार या जाऊन अजून त्याला हे करतो, तुम्हाला धावतो बसलंय कसं.
चमचा दे.
साखर टाकली नाही
टाकली की हलवली करायची हलवली नाही का?
काय यात काय गुळमाट लागना.
बाद झाली उन्हाळा दिसतो तर साखर.
ताक पिलं म्हणजे जरा बरं वाटतं बघ कोणाला दुखतं. घरची आपली मसरा आहे ते एक मस्जिद देते आपलं, ते आपलं उन्हाळ्यात आपलं ताक तूप बीप आपलं खायला येतंय का आपलं भातात तूप सकाळ आपलं एकाच आणून शक्य आहे का सांगा बरं एवढं. चटणी जी ऑर्डर आली ती बघितलंच नाही, आता वही घेऊन बसलोय बघा. आता व्हॉट्सअप ओपन केले, कालच्यान व्हॉट्सअप आता ओपन केले त्या राड्यात. आता ती कोणाकोणाची ऑर्डर आली ती मांडले त्याच्यात. मिस्त्री या ताक पिऊन बघतो मी कसं कसं होतंय.
हा.
नियोजन लागतं ना तर सरळ आपलं तुम्हाला इथं सोडून नियोजन लागत असलं तर थांबा. आजच्या आजचा ना उद्या दिवस केलं तर होईल, पण काय करायचं होईना तर. अण्णा तर निवांत बसले, अण्णा सुद्धा ऐकायला झाले. अण्णाला म्हणते शांत बसा तुम्ही, अजिबात बोलायचं मध्ये काम नाही. पाहुणा माणूस आहे, जाणत्या माणसाकडे ठीक हाती अजून जाऊ दे. अगं काय दांडक्यानं आम्हाला काय मारायचा बेत चालू आहे का तुझा?
कुत्री येते ती कुत्री म्हणून बसले.
कुत्र्याला काय करते तुझं?
कुत्र्याच सोट आलती.
कुत्र्याच मारते तुम्ही का आम्हाला मारायचा म्हणून सांगे, कुत्र्याच कशाला निमत सांगतेस तू?
हम्म. तुम्ही का आलाय माझ्यापाशी? जावा तिकडे कॅमेरा धरून तेवढंच येतंय.
अगं ताय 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 पाया पोर करू दे की काम किती राहिलं एवढं सर तुला पण होतं अगं त्यात.
कॅमेऱ्यात काठी हाणेल भाऊजी. मला दहा हजार रुपये दिले.
अगं ताई देतो म्हणले तुला, अगं देतो म्हणले ताई, देतो म्हणले तुला, देतो देतो.
अहो दहा हजार दिले का? कालचा दिवस गेला, आजच्या दिवस आज दिला तर आज ए काल वाकडा जावा उग.
ऐक ताई माझं काय म्हणतोय तुला मी.
नाही ऐकत. काय म्हण नाही तर पूजी म्हणा तिकडं, मला काय घेण देण नाही.
अगं ही एवढं करू दे इकडचं साईड ही ही
नाही साईड बी करा नाही तर काय करा, मला काय घेण देण नाही.
मिस्त्री पुन्हा गेलं म्हणजे येच नाही.
जाऊ द्या, मिस्त्री जायचीच वाट बघते मी बी.
ताई अगं तुझं यात तुझं होणार आहे चांगलं, यात माझं एकट्यात चांगलं नाही.
माझं काय चांगलं ना, दहा हजार रुपये द्या, माझं चांगलं होतंय.
मा तुला पैसे देतो म्हणलंय, आता पैशाची अडचण आहे.
मग आत्ताच द्यायचं.
मला सांग पैसे असते मी संडासला स्टाईल लावली असते ना सांग बरं. ही ही सल्ला मारायची काय गरज होती का?
लावले असते की.
ही सल्ला मारून घेतला या हाय का हा दोस्तानो?
आता बायकोला गेला पैसा म्हणल्यावर कसं तुम्ही फरशी मारता?
हा आता दवाखान्याला आता दवाखान्याला घालवायचं नाही का सांग?
मग मला बी दवाखाना द्यायचं, जायचं दहा हजार दहा हजार रुपये.
हा चल तुला दवाखान्यात देतो,
नाही तुमच्या संग नाही मला यायचं, माझी मी एकटी जायची. दहा हजार द्या.
तुला दवाखान्यात देतो किती पण पैसे लागू चल
नाही तुमच्या संग नाही, माझी मी एकटी जाणार आहे.
ते सांगतो मी डॉक्टरला चल.
नाही डॉक्टरला का सांगायची गरज आहे?
तुला तो आजार मला आता पुन्हा आजारी पडली तिला आता पैसे गेले त्याचा विषय मी काय म्हणलं नाही गेलं तिला.
मग मी कुठं काय म्हणते, मला दहा हजार रुपये द्या, मी तुम्हाला नाही काम करू दिलं बोला.
तुला दहा हजार रुपये देतो, एवढं काम होते तुला पण देतो.
नाही एवढं काम झालं कोण बी का लाडी गुडी लावून परत नाही जा तिकडे म्हणते ती मला.
नाही तुला दिलं म्हणजे बसलं तुला.
नाही नाही तुमचं विश्वास माझा तर विश्वास नाही.
अगं थोडा तरी विश्वास ठेव.
थोडासा कडे विश्वास ठेवाय सोडून दिला आजपासून मी.
हे काम झालं का पंधरा दिवसांनी तुला पैसे देतो.
पंधरा दिवसांक महिना लागायचा त्याला.
पंधरा बरं दिलं म्हणजे मतलब तुला.
नाही नाही काय सकत नाही.
माणसं बघायला लागली भाऊजी, जावा उगं धिंगाणा करू नका.
काय माणसं? मग तुला कामच होऊ दे नाही.
नाही नाही काम होऊन देत नाही. मला दहा हजार रुपये हातात द्या. ती काल अण्णांनी गप बसवलं म्हणून गप बसली नाही काका. या टेन्शन मी माझा हिडीव सकट टाकला नाही. तुमचं टेन्शन टेन्शन तिघानं माझं नुसतं वाटोळं केलं या.
काय तुझं वाटलं का? आम्ही का तुला हे केलंय का, जाच केलाय काय?
जातच केलाय तर काय.
काय बिना कामाचं तू टाकून टेन्शन द्यायला लागली या.
नाही ग बसा, नाहीतर ढकलून पाडेल मग तुम्हाला बघायचं कुठला.
ये भैया तू कर ना, पेटव तकडं, पेटव तकडं.
मग गपचूप जायचं घरी.
आम्हाला काय गेम का मा माझ्या एकट्या होतं का? मला काय पोर काय का म्हणून मला मला मा- हा?
पोरगं म्हणजे काय, पोरगं नसल्यावर करू मी काय?
मा- मा- माझा परपंच करायचा का?
हा, फक्त तीन पोरी आहेत त्या.
हा माझ्या तीन हा माझ्या तीन पुरी ते माझ्या कुठे बी कर घाल तू तुझ्याच पोराला कमवून त्याचं हे कर. डोसक्याला ताप करायला लागलीस. ऐकत नाही काय नाही बिना कामाचं. कुठवर तुझं सण करायचं आम्ही?